और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ एमआयडीसीत दलालांचा सुळसुळाट झाला असून एमआयडीसीचे प्लॉट 4 ते 5 पट दराने विकले जात असल्याचा गौप्यस्फोट उद्योजकांच्या आमा संघटनेने पत्रकार परिषद घेत केलाय. अंबरनाथ एमआयडीसीत गेल्या काही वर्षात रीतसर अर्ज करून प्लॉट घेतलेला एकही माणूस सापडणार नाही. एमआयडीसी ही स्थानिकांकडून भूसंपादन न करताच ती जागा परस्पर उद्योजकांना विकून टाकते, पण ती जागा ताब्यात नसल्यानं स्थानिक आणि उद्योजकांमध्ये वाद होतात. त्यामुळे उद्योग सुरू व्हायलाच 3 ते 4 वर्ष लागत असल्याचा आरोप आमा संघटनेचे अध्यक्ष उमेश तायडे यांनी केलाय. अंबरनाथ एमआयडीसीत स्थानिकांचाही त्रास असून ट्रान्सपोर्ट, लेबर अशा सगळ्या सुविधा दुप्पट ते तिप्पट किमतीने घ्याव्या लागतात, ज्यात उद्योजकाचं नुकसान होत असल्याचा आरोप तायडे यांनी केलाय. या सगळ्याला कंटाळून अनेक मोठ्या कंपन्यांनी आपलं बहुतांशी उत्पादन राज्याबाहेर नेलं असून यामुळे आपला रोजगार कमी झाल्याचा दावा उमेश तायडे यांनी केलाय. आम्ही स्थानिकांकडून सुविधा घ्यायला तयार आहोत, पण त्यांनी बाजारभावानुसार सेवा पुरवाव्यात असं आवाहन उमेश तायडे यांनी केलंय. तर हे सगळं असं सुरू राहिल्यास अंबरनाथ एमआयडीसीतील 1400 कंपन्यांना राज्याबाहेर जाण्यावाचून पर्याय नसेल असं उमेश तायडे म्हणाले.
ॲडिशनल अंबरनाथ MIDC म्हणा किंवा टोटल महाराष्ट्रामध्ये ज्या उद्योजकांना बिझनेस चालू करायचा आहे, उद्योग चालू करायचा आहे, त्यांना प्लॉट मिळत नाहीत. आपल्याकडे सगळे प्लॉट हे फक्त दलालामार्फतच मिळत आहेत. आणि इथे ॲक्च्युली रेट जर का 7 ते 8 हजार स्क्वेअर मीटर आहे पर स्क्वेअर मीटर, तो रेट आहे ना त्याच्यापेक्षा 30 ते 40 हजार रुपये स्क्वेअर मीटरपर्यंत आज लोकांच्याकडनं दलालामार्फत पैसे घेतात आणि मग लोकांना प्लॉट मिळत आहेत. सर, हे सिंडिकेट कार्यालय पार मंत्रालयापासून आहे. MIDC सगळे अधिकारी इन्व्हॉल्ड आहेत याच्यामध्ये आणि सगळे दलाल इन्व्हॉल्ड आहेत. MIDCने प्रूव्ह करून दाखवावं की गेल्या 5 ते 10 वर्षामध्ये त्यांनी सरळ सरळ एखाद्याने अर्ज केला आणि अंबरनाथ MIDCमध्ये त्याला प्लॉट मिळाला असं कधीच झालं नाही आहे. स्थानिकांनी एरिया वाटून घेतलेला आहे, त्या त्या एरियामध्ये त्यांच्याचकडनं जमीन, त्यांची जमीन गेली तर सांगून ते आमच्याकडनं सर्व घेत असतात. त्यांचाच लेबर घ्यायचा, त्यांचाच ट्रान्सपोर्ट घ्यायचं, त्यांचाच फोर्कलिफ्ट घ्यायची, त्यांचाच हायड्रा घ्यायचं, सर्व काय त्यांचंच घ्यायचं आणि मार्केट रेटपेक्षा ते म्हणतील त्या किमतीला, डबल टिबल किमतीला जात आहेत. त्याच्यामुळे आमचे कॉस्ट ऑफ प्रोडक्शन हे प्रचंड प्रमाणात वाढत आहे. हे आता असह्य झालेलं आहे. आम्ही एक तर रस्त्यावरती येऊ आणि तरी काम होत नसेल तर निश्चितपणे आम्ही आमचे उद्योग बंद करून परराज्यात चले जाण्याची इलाज नाईलाज म्हणून जाऊ.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.